धाराशिव जिल्हा भाजपच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यासमोर राहुल गांधी यांच्या वक्तव्याचा निषेध करत राहुल गांधी यांच्या प्रतिमेला जोडे मारून त्यांचे दहन करण्यात आले. यावेळी भाजपचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आरक्षणाला विरोध करणाऱ्या राहुल गांधीचा, अरे राहुल गांधीचं करायचं काय? राहुल गांधीचं करायचं काय? नौटंकी करणाऱ्या महाविकास आघाडीचा, नौटंकी करणाऱ्या महाविकास आघाडीचा, नौटंकी करणाऱ्या महाविकास आघाडीचा. राहुल गांधी, राहुल गांधी, राहुल गांधी, राहुल गांधीचा. आरक्षणाला विरोध करणाऱ्या राहुल गांधीचा, आरक्षणाला विरोध करणाऱ्या राहुल गांधीचा.
राहुल बापू गांधीच्या नावाने, राहुल याच्या नावाने, गांधीच्या नावाने.
लोंढे. अमेरिकेमध्ये काँग्रेसचे नेते तथा विरोधी पक्षनेते राहुल गांधी अमेरिकेत बोलताना त्यांनी भारतातले जे आरक्षण आहे त्या आरक्षणाचा विरोध दर्शवला आणि काँग्रेस हे आरक्षण बंद करणार आणि आरक्षण बंद केलं पाहिजे अशी त्यांची भूमिका त्यांनी त्या ठिकाणी व्यक्त केली. सतत एक नॅरेटिव्ह फिक्स करायचं, लोकसभेमध्ये भाजप आरक्षण बंद करणार या नावाखाली सर्वसामान्य जनतेमध्ये संभ्रम निर्माण केला काँग्रेस आणि त्यांच्या महाविकास आघाडीनं आणि मताचं भरघोस दान त्या ठिकाणी घेतलं आणि एकदा निवडून आलं की मूळ आपल्या वृत्तीवर जायचं. व्यक्तीने परत एकदा बाबासाहेबांच्या घटनेबद्दल अपशब्द व्यक्त केला आणि ते आपल्या भारतात नाही अमेरिकेत जाऊन भारताची प्रतिमा आणि तमाम आंबेडकरवादी यांची प्रतिमा डागाळण्याचं काम राहुल गांधीने केलंय. आज भारतीय जनता पार्टीचे नेते आदरणीय राणा जगजितसिंह पाटील, सुजित सिंग ठाकूर आणि जिल्हाध्यक्ष संताजी चालुक्य यांच्या माध्यमातून आम्ही भाजपच्या वतीनं राहुल गांधीचा निषेध व्यक्त केला, त्यांच्या पुतळ्याला जोडे मारले आणि त्यांच्या पुतळ्याचं दहन केलं. राहुल गांधी आणि काँग्रेसी, तुम्ही आतापासून येणाऱ्या काळात तोंड सांभाळून बोला. आरक्षणाबद्दल, आरक्षण बंद करण्याबद्दल तुम्ही एक शब्द जरी काढला तर येणाऱ्या काळात या भारतातली जनता तुम्हाला रस्त्यावर फिरू देणार नाही. मी आज काँग्रेसचा आणि राहुल गांधीचा तीव्र शब्दात निषेध करतो, तीव्र शब्दात निषेध करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
वक्तव्यानं भारतातल्या तमाम ज्यांना आरक्षण आहे अशा सर्वांचं मन दुखवण्याचं काम या राहुल गांधी, पप्पू गांधीने केलंय. त्यांनी विचारपूर्वक आरक्षणाविषयी बोलावं असं आमच्या सर्व अनुसूचित जाती मोर्चाच्या लोकांना वाटतं. आमचं आरक्षण काढणं म्हणजे यांचं आरक्षणाविषयी यांनी मतं मागतात आणि आज राहुल गांधी असं म्हणतात की आरक्षण काढलं पाहिजे, याचा आम्ही जाहीर निषेध करतो भारतीय जनता पार्टीच्या वतीनं.
पप्पू राहुल गांधी एक म्हण आहे की माणूस आपल्या घरी गेलं की खरं बोलतंय, तसं राहुल गांधी परदेशी आहे. परदेशामध्ये गेल्यावर त्यांना त्याच्या पोटातलं वाटावर आलं. जे त्याच्या आजोबाचं, त्याच्या कुटुंबाचं पण नाही पहिल्यापासून की आरक्षण पंडित जवाहरलाल नेहरू यांनी यापूर्वी आरक्षणाला विरोध केला होता. त्याची तरी याच्यानंतर आरक्षण विरोधी राहुल गांधी यांनी परदेशामध्ये जाऊन आरक्षण संपविणार हे जे वाक्य केले, राहुल गांधीला एक मागासवर्गीय समाजामधला नागरिक, मागासवर्गीय समाजामधला कार्यकर्ता म्हणून एक वॉर्निंग, एक इशारा होतोय. या देशाचे मूळ मालक आम्ही आहोत, देशाचे मूळ निवासी आम्ही आहोत. खबरदार जर याद राखा, आरक्षणाला धक्का लावाल तर देशातून नेस्तनाबूत करण्यात येतील. भारतीय जनता पार्टीसारखा सक्षम पर्याय आमच्या पाठीमागे आहे. त्यामुळे राहुल गांधी, तुमचं खरं फेक, तुमच्या डोक्यातलं खरं ओटावर आलंय, तुमच्या पोटातलं ओटावर आलंय. तुम्हाला वॉर्निंग आणि तुम्हाला इशारा देतो आम्ही की यानंतर आरक्षण रद्द करण्याचा साधा डोक्यात विचारही आणू नका, अन्यथा पूर्ण देशातून संपल्याशिवाय तुम्ही राहणार नाहोत. कारण की भारतीय जनता पार्टी ही आमच्या खंबीरपणे पाठीशी आहे. म्हणून तुमचा संपूर्ण मागासवर्गीय SC ST समाजाच्या वतीने जाहीर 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 निषेध करून तुम्हाला आम्ही आज जोडेमारे आंदोलन केलेलं आहे.
भारतीय जनता पार्टी त्याचबरोबर भारतीय जनता अनुसूचित जाती मोर्चाच्या वतीने धाराशिव या ठिकाणी राहुल गांधी यांनी आरक्षणाबाबत जे केलेलं वक्तव्य आहे त्या वक्तव्याच्या निषेधार्थ आम्ही त्यांचा पुतळ्याला जोडे मारो आंदोलन, त्याचबरोबर पुतळ्याचं दहन करून या ठिकाणी त्यांच्या वक्तव्याचा तीव्र शब्दात असा निषेध केलेला आहे. आणि राहुलजी गांधी यांनी केवळ आजपर्यंत दलितांच्या मतावरती राजकारण केलेलं आहे आणि हेच या लोकसभेच्या माध्यमातून दिसून आलेलं आहे आणि ही वृत्ती या माध्यमातून समोर आलेली आहे. तरी सजग नागरिकांनी आणि आपल्या दलित बांधवांनी जागरूक राहून खरे चेहरे यांचे खरे मुखवटे ओळखले पाहिजे आणि जी आरक्षणाच्या बाबतीत नेहमी भारतीय जनता पार्टी पाठिंबा देत राहिलेली आहे त्यांच्या सोबत राहायला पाहिजे, एवढंच मी या ठिकाणी सांगतो आणि राहुलजी गांधी यांचा जाहीर निषेध व्यक्त करतो.
आघाड्याच्या वतीने राहुल गांधीच्या विरोधामध्ये तीव्रपणे आंदोलन केलेलं आहे. राहुल गांधी यांची जी काँग्रेसी मानसिकता आहे, प्रत्येक इलेक्शनमध्ये स्वतःचा पार्टीचा फायदा व स्वफायदा बघून आणि समाजामध्ये कशा प्रकारे सगळीकडे वाद निर्माण होतील, गैरसमज निर्माण होतील, हा अजेंडा काँग्रेसच्या माध्यमातून राहुल गांधी सातत्याने भारत देशाच्या बाहेर ज्या वेळेला ते इटालियन पिझ्झा खाण्यासाठी अमेरिकेमध्ये जातात, कुठे इटलीमध्ये जातात, त्यावेळेला सातत्याने हे बरळ ओकत असतात. आज गेल्या लोकसभेमध्ये त्यांनी एक नॅरेटिव्ह सेट केला की राज्यघटना बदलणार आहे भारतीय जनता पार्टी. हे अतिशय चुकीचं वक्तव्य करून लोकांची दिशाभूल केली. पण आज परत एकदा SC असेल, OBC असेल, समाज असेल, मराठा समाज असेल, ज्या ठिकाणी गरज आरक्षणाची आहे तर ते आरक्षण कुणालाच मिळू नये ही भावना त्यांनी परदेशामध्ये जाऊन अशा लोकांसमोर मत व्यक्त केलं की जे सातत्याने पाकिस्तानला पुरस्कृत करतात, सातत्याने भारताच्या विरोधामध्ये आघाडी करून सोशल मीडिया असेल, विकिपीडिया असेल, त्याच्यावरती ते आपले मुद्दे भारत विरोधी मांडत असतात. ह्या सर्व घटनेचा आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीने आज निषेध व्यक्त करतो. धन्यवाद.